काहीच नाही राहिलं.
कधी आग लागली हो?
सकाळी साडेनऊ पाऊन दहा.
हा,
साडेनऊ पाऊन दहाच्या दरम्यान सकाळी.
कोण होतं घरामध्ये?
घरात कोणीच नव्हतं. आई गेलती बकरा बांधायला, मी गेलतो रानात.
हा,
मी रानात गेलतो निघून, आई बकरा बांधाय खाली गेलती, तेवढेच झालं सकाळी.
तुमचं आलं का?
माझं मोबाईल जळाले का?
सर्व जळून गेलं. बाप आहे.
एवढं बात वाचलं काय?
तेवढे मोटर
इजावला कशाने?
खूप पाणी लागलं पाईप.
लावले होते लोकांनी, होती जमा केली.
हा,
होती लोक जमा केली, मोटर लावले.
मोटर लावलं का? पाटील या.
मला मास्तर म्हणून
नाही नाही, शेजारी माणसं तर ते घरामध्ये होते ना, नंतर आमच्याच माणसाने बघितलं खालून ना, तर मग ते आले, तर मग ते पेटलं होतं ना सर्व.
वरती गेलाय तो ना?
नाही गेलं.
खालचं
चालतंय खालतं. नाही केलं प्रयत्न, बघितलं, विझवायचा प्रयत्न केला, पण ते नाही, ते भरपूर आग लागली पण जास्त लाकडं ते काहीच नाही ना, त्याच्यामुळे मग ते नाही जमलं.
तुम्ही इथून आला.
अहो, तुझा का डबा आधी येतो, ते तो डबा.
घे.
याच्यामध्ये जळालं याच्यात.
हम्म, हा तो डबा.
काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये.
काहीच नाही राहिलं.
हे जर्मलचा डबा आहे, याच्यामध्ये खरं तर त्यांच्याकडे आग होते. आता हे जर्मलचा डबा इतळलाय, म्हणलं सोन्याला काय इतळाय, त्याला किती टाइम लागतो?
आणि पैसे पैसे होते त्यात.
आणि पैसे आणि ते या डब्यामध्ये होतं. हा डबा इतळून गेलेला आहे. आपण मीडियाच्या माध्यमातून सर्व पत्रकार मित्र बघू शकता आणि याचा आम्हाला न्याय देऊ शकता की एक तोळा सोन्याचा आणि पन्नास रुपये रोख. हे बघा, ते दोन तोळे होते का?
दोन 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 तोळे, दोन दोन दोन
दोन तोळ्याचा डाग आणि पन्नास रुपये रोख होते.
रोख होते.
धन्यवाद. चला. शिवाजी पिलाजी खुटान यांच्या घरात जळीत झालेलं आहे, आंबोली येथे खुटानवाडी. संध्याकाळी त्यांना काय असं करणार आहे ना तुम्ही? तसं आता यांना खाण्यापिण्यासाठी काही नाही, म्हणून आता ग्रामपंचायत त्यांना काय थोडीफार मदत नाही करू शकत का?
करू करू काय आहे, आता सरपंच नाही इथं, उद्या मीटिंग पण आहे आमची बॉडी आणि सरपंच म्हणून सगळे लोकांपुढे घेऊ आपण निर्णय काहीतरी.
ही मिरची पार सगळं जळून गेला, काही राहिलं नाही.
मी आता भाऊसाहेब, मी आता यांच्याशी बोललोय, पीओ साहेबांची. तात्काळ हा प्रस्ताव पाठवा, जळीत झाल्यानंतर त्याला दाखला जोडा, तात्काळ मदत करूया. आणि तुम्ही असं हे बघा, ते आता हे कुडाचं घर आहे, हे कुडचं असल्यामुळे ते जळून गेले आणि तुम्ही व्यवस्थित पंचनामा करून मग मी आता तहसीलदारांशी बोलतो. काय कुठली राजकीय बाईट नाही, हे घर जळाले, माणसं उघड्यावर आहेत, आज संध्याकाळी ते कुठे राहणार आहेत?
बरोबर.
आणि ग्रामपंचायत ही खरं तर म्हणजे लोकांच्या सोयीसाठी आहे. आणि म्हणून तुम्हाला सरपंच मॅडमला सांगा आणि बीडीओला झालं तर कानावाला मी बीडीओना एक फोन करीन, भोईर साहेब आपले बीडीओ आहेत तर त्यांना आता काहीच नाही राहिलं. आता म्हणजे तुम्हाला जर तुमच्या याच्याप्रमाणे गरम जो अधिकार असेल तो मी म्हणत नाही तुम्ही त्यांना हे करा ते करा, तर थोडीशी त्यांना मदत करा. आता त्यांना खरं तर हे इथं त्यांना आता आता सुद्धा त्यांना काही नाही आणि म्हणून अशा प्रकारचं खरं तर ते हे आहे. तर मी सुद्धा तात्पुरतं त्यांना माझ्याकडून दोन एक हजार रुपये देतो, ते आपले संध्याकाळचं पुरतं दोन चार दिवस त्यांचं दरबार घ्या. तर त्यांना ते आपलं सध्या त्यांचे पैसे सुद्धा सगळे जळून गेले, त्यांचे डाग जळाले, तर आता त्यांना संध्याकाळी काय खायला नाही, म्हणून मी त्यांना दोन हजार रुपये तात्पुरते दिलेत. आपण जे जे कोणी काही मदत करतील तशा प्रकारचं आपण त्यांना हे करूया. तुम्ही पण ग्रामपंचायतीतून त्यांना मदत करा, अशा प्रकारचं तुम्हाला मी आव्हान करतो. आणि विशेष करून थोडंसं आता हे बात गेलं ते त्यात काय एकूण हे इकडं त्यांचं पन्नास हजार रुपये गेले, डाग गेले, भांडी भासणं गेली, काहीच नाही. मग आपली तुम्ही एक बीडीओ साहेबांना एक प्रस्ताव उद्याच्या उद्या द्या आणि तहसीलदारांना एक द्या. ते आता तेच खरं तर सरकारने तलाठी यायला पाहिजे का नाही तर तरी कोतवाल पाठवलाय, कोतवाल कायला पाठवलं, दौंडी द्यायचे का घर पेटलंय म्हणून?
हो, यायला पाहिजे. हो ना. हो, तर ठीक.
नाही, त्यांची जबाबदारी काय? सर्कल तलाट्याने कोतवाल पाठवलाय का गावात दौंडी द्यायचं का आंबोल घर जळालाय? तलाट्याचं आणि सर्कलचं कामही नाही तर इथे येऊन पंचनामा करणे, काय झाले, किती भासणं होती, काय होतं हे पाहायला पाहिजे ना समक्ष.
फोन केला होता तलाठी मॅडमना आता ना.
अरे फोन करून काय करता बाबानू? कोतवाल कोण आहे?
सुपे.
सुपे, त्याचा काय दोष आहे बिचारता? त्याला आला फोन सर्कल तर तो आला इथं, पण तो येऊन काय करणार? इथं प्रत्यक्षामध्ये जळीत म्हणजे ही हानी झालेली आहे आणि याच्यामध्ये ही जबाबदारी तलाठी, सर्कल, ग्रामसेवक, सरपंच आणि मी सुद्धा, माझी पण जबाबदारी आहे कार्यकर्ता म्हणून. मी काय मग निसच पुढारी का? मला एखादी जर एखादी वाईट घटना घडली किंवा कोणा अन्याय झाला तर देवराम लांडेला इथे यावाच लागेल, त्यांना मदत करावाच लागेल. तसं तुम्ही सरकारी माणसं आहेत, तुम्ही आले आपला इकून तिकून पाहिलं निघून गेले, ठीक आहे, तुम्ही आता आलात, काय असेल ते बघा, त्यांना काय मदत करता येईल ती ग्रामपंचायत करा. सरपंच बाईचं बाळ लहान आहे त्याच्यामुळे त्यांना काही तांत्रिक अडचण आहे, तुम्ही समजून घ्या. पोलीस पाटील साहेब आहे तिथं, पोलीस पाटील मला फोन करतो, तुम्ही फोन करत नाही. या अशा टायमाला तात्काळ करता, कारण आमचा फोन गेल्यावरती वरिष्ठ अधिकारी येतात, तुमचं काय तसं आहे, तुम्ही साहेब आपले ग्रामसेवक आहेत, ठीक आहे, तुमच्या कुटुंबाला मदत होईल माझ्याकडून, मी तुम्हाला घरकुल तर देणारच, परंतु जे काय आता ही नुकसान झाले याच्यामध्ये आपण जसं काही नियमात बसेल ते आपण करूया. धन्यवाद. मी या ठिकाणी जाहीर पत्रकार मित्रांना सांगू इच्छितो की आपण या मीडियाच्या माध्यमातून जे जे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, प्रकल्प अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील आणि तहसीलदार असतील, या अधिकाऱ्यांनी खरं तर फार हे म्हणजे भूमिहीन झाले, घरच नाही राहिलं, या अशा प्रकारचे जरी झालेले त्यांना मदत चौकून व्हावी आणि गावकऱ्यांनी कोणी कोणाला त्यांना जर थोडंफार आपल्या ऐपतीप्रमाणे शंभर दोनशे पन्नास रुपये देऊन त्यांना त्या बारीक बारीक पोरांसाठी, बा पोर आजारी आहे एक सहानुभूती म्हणून अशा प्रकारचे ज्यांना या ऐपतीप्रमाणे शक्यनुसार ते केलं तर त्या कुटुंबाला आपण आधार देऊ आणि त्या कुटुंबाला हे करू. धन्यवाद.